Beed तालुक्यातील आहेर चिंचोली येथील शेत रस्त्याचा निर्णय बरोबर असून वाळू माफियांकडून तहसीलदारांची बदनामी केली जाते. कांता सुरोसे नामक शेतकऱ्यांचा आरोप. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना निवेदनातून निर्णय कायम ठेवण्याची मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. Beed तालुक्यातील आहेर चिंचोली येथील शेत रस्त्याच्या संदर्भात बीडच्या तहसीलदारांनी आर्थिक देवाणघेवाण करून चुकीचा रस्ता दिल्याचा आरोप काही दिवसांपूर्वी काही शेतकऱ्यांनी केला होता. मात्र दिलेला निर्णय बरोबर असून वाळू माफियांना दुसरा रस्ता अवैध वाहतुकीसाठी लागत असल्याने निर्णय बदलण्यासाठी तहसीलदारांना बदनाम करून दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहेत, असा आरोप शेतकरी कांता सुरोसे यांनी केलाय. तर तहसीलदारांनी दिलेला निर्णय कागदपत्री आणि प्रत्यक्ष स्थळ पाहणीवरून बरोबर आहे, तो निर्णय कायम ठेवावा यासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना कांता सुरोसे, सुभाष काळे आणि इतर शेतकऱ्यांनी निवेदन दिले. यावेळी आम्ही शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. काय म्हणाले शेतकरी, आपण पाहूया.
निवेदनातून ही मागणी केली. माजी सैनिक कांतराव सुरोशे, राहणार आहेर चिंचोली. मी अशी बावनकुळे साहेबाला मागणी केली आहे की जे आज रोजी आपण GR काढायला आहे, त्या GRचा गैरफायदा घेऊन की पर्याय रस्ता असताना दुसऱ्या रस्त्याची त्यांनी जाणून बुजून मागणी केलेली आहे. कारण की ते भूमाफिया, वाळू खुल्लेआम वाहतूक करणारी माणसं आहेत आणि एक साईडनी गाडी पळवली तर दुसऱ्या साईडनी गाडी आली पाहिजे त्यांची आणि जाणून बुजून आमच्या जमिनीचं नुकसान करण्याचा त्यांचा हेतू आहे. त्याच्यामुळं बावनकुळे साहेबांनी त्या GRचा विचार करून आम्हाला सत्यवादी न्याय द्यावा.
सुभाष दत्तू काळे. तहसीलदार साहेबाकडे एक मागणी केली ती आमच्या रस्त्याची. त्यांनी विरोध पार्टीने तिथे स्वतः तहसीलदार साहेब आले, त्यांनी पाहणी केली, योग्य ते निर्णय त्यांनी दिलेला आहे. जे जुना रस्ता चालू आहे त्या रस्त्याने त्यांना जोडून रस्ता त्यांच्या बांधापासून रस्ता जातोय. त्या बांधापासून रस्ता जात असताना तरी त्यांची दुसरी मागणी की नवीन रस्ता आम्हाला पाहिजे. तो नवीन रस्ता, एक रस्ता असताना दुसऱ्या नंबराला रस्ता भेटू शकत नाही असा नियम आहे. तर त्या नियमानुसार आता हे जे निर्णय दिलाय साहेबांनी, तो योग्य दिलाय. त्या निर्णयामध्ये कुठलाही बदल होऊ नये ही आमची मागणी आहे.